त्यांचं स्वागत आजच्या कार्यक्रमाचे विशेष अतिथी माननीय सुरेशरावजी वानखडे पुष्पगुच्छ देऊन करतील अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. सर्वप्रथम 10वीतून प्रथम आणि 12वी सायन्समधून प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांना दोन बक्षीस मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी माननीय अर्चनाताई नान्हे त्या दोन्ही विद्यार्थ्यांचं नाव या ठिकाणी घोषित करून त्यांच्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना या ठिकाणी बक्षीस स्वीकारायला यायचं आहे.